हे सगळ्यांचं आवडतं शस्त्र वाघनख.
वाघनख.
हा वाघनखातला हा वेगळा प्रकार आहे.
अच्छा,
याला असे बारीक बारीक टोकं आहे.
कडक आहे काय?
हो,
अच्छा, कडकच आहे. खाली
ही कासवाची ढाल आहे.
कासवाची ढाल, ओरिजिनल कासव.
हा, ओरिजिनल कासवाची.
हो का? अरे बापरे,
बापरे बाप,
ओरिजिनल कासव आहे.
हो, दाजी बरं का.
अरे बापरे बापरे,
अरे ओरिजिनल.
ओरिजिनल कासव.
आपल्या कटेरी हे ज्या दोन, हा कट्यार महाराजांच्या चित्रात आहे बघा.
कट्यार कट्यार. हा हा
आता या दोन छोट्या आहे ना, याला आपण बच्चा कट्यार म्हणतो.
बच्चा.
बच्चा कट्यार म्हणजे आपण व्हायचे नक्षीचं करून घ्यायचे.
अच्छा,
पण त्यांच्यामध्ये एक वाईट गुण असा होता की हे जर बनवून घेतलं त्या माणसाला ते मारून टाकायचे.
मारून टाकायचं.
हा, त्याला जिवंत नाही ठेवायचे.
बर.
त्याचं असं की त्यांनी केलं नाही पाहिजे.
Hello everyone, welcome back again to my video, welcome back to new episode. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण आलेलो आहेत मालेगाव तालुक्यातील जी मोसम पुलावरती जी शाळा आहे, मोसम म्हणजेच मराठी शाळा, तर मराठी शाळेत आलेलो आहे मित्रांनो. तर मराठी शाळेत कशासाठी आलेलो आहे हे तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळून जाणार आहे. तर 11 एप्रिल जवळ येते, तर 11 एप्रिल निमित्त महात्मा फुले उत्सव समितीने इथं प्रदर्शन ठेवले, पुस्तक प्रदर्शन किंवा महाराजांच्या काळातले शस्त्र प्रदर्शन. तर ते शस्त्र प्रदर्शन बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो, तुम्हाला एक एक शस्त्र दाखवेल मी शिवकालीन. तर व्हिडिओ पण बघत राहा. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूयात. आता जातोय मी मध्ये गेल्यावर शूट करतो थोडं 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 थोडं, आणि ज्याच्या आपल्याला जर माहिती मिळाली तर माहिती पण सांगेल, नाही तर नाही सांगणार. तर व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो आलेलो आहे इथं, आता पहिल्या रूममध्ये जातो. पहिल्या रूममध्ये खूप प्रकारचे शस्त्र ठेवण्यात आलेले आहे महाराजांच्या काळातले. आता तुम्हाला दाखवतो एक एक करून सण. सर्वप्रथम इथं तलवारी ठेवण्यात आलेल्या आहे या प्रकारच्या, अशा प्रकारचे. इथं नाव वगैरे काही मेन्शन केलेलं नाही. अशा प्रकारच्या तलवारी त्या काळात वापरल्या जायच्या. आणि लोखंडी तलवारी आहे, ओरिजिनल तर नाही आहे, नाही का ओरिजिनल म्हणते ना, ओरिजिनल तलवारी आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे पण अशा तलवारी, या शस्त्राला काय म्हणता कमेंट सेक्शनमध्ये सांगा, काय म्हणता याला माहिती आहे तुला? काही नाही. तर इकडं पण अशा तलवारी आहे, दुधारी तलवार आहे वाटते, हां दुधारी तलवार आहे. त्याच्यानंतर इकडं अजून एक तलवार आहे.
रोहित दादांचा ब्लॉग हमेशा मी बघत असतो. रोहित दादांना लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो भाऊ आपले सबस्क्रायबर आहेत. <laughs> तर मित्रांनो इथं पण आपल्याला परशु बघायला भेटतोय, परशुराम भगवानांचा जे शस्त्र आहे ते पण आहे इथं. त्याच्यानंतर इकडं अजून तलवारी. या सेक्शनमध्ये म्हणजे इकडचा जेवढा पण भाग आहे इकडच्या म्हणजे या रूममध्ये जास्त करून तलवारीच आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आपल्याला बघायला भेटू राहिले या ठिकाणी. खूप साऱ्या तलवारी आहे. आणि इकडच्या बाजूला जर बघायला गेलं तर गुप्ती पण आहे, तुम्हाला दाखवतो मी, जी अफजल खानच्या वधाच्या वेळेस वापरण्यात आलेले हत्यार होते ते पण ते इथं या ठिकाणी आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
तर मित्रांनो या रूममधलं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. या रूममध्ये सगळ्यात जास्त म्हणजे तलवारीच तलवारी होत्या आणि इथं कोणती तलवार आहे किंवा कोणत्या प्रकारची तलवार आहे त्याच्याबद्दल काही मेन्शन करण्यात आलेलं नाही आहे. तर जेवढं जेवढं मला माहिती आहे तेवढं तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू राहिलो. जर चुकूनचं माझ्याकडनं काही चुकून म्हणजे काही माहिती दिली गेली तर माझ्याकडनं म्हणजे मी पहिलेच तुमच्याकडनं माफी मागतो. आणि आता या रूममधलं कवर झालेलं आहे आमचं शूट. आता बाजूच्या रूममध्ये जातो, बाजूचा अजून एक रूम आहे, तो पण पूर्णच्या पूर्ण शिवकालीन शस्त्रांचा आहे. तर तिथं अजून भारी भारी वस्तू आहे बघण्यासारख्या, तर दाखवतो मी तुम्हाला. आता जातोय त्या रूममध्ये, आता जातोय 2 नंबरच्या रूममध्ये. मध्ये दाखवतो तुम्हाला शूट करता आलं म्हणजे शूट करायला इथून भरपूर आहे, पण माहिती देता येणार नाही आपल्याला कोणतं केव्हा वापरलं गेलेलं होतं हत्यार आणि तोफा वगैरे पण ठेवण्यात आलेलं आहे. खूप मोठ्याला मोठ्याला तलवारी पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. आता चला जाऊयात मध्ये. त्यांना बघू शकता इथं गणपतीची नटराज म्हणजे डान्सिंग करताना मूर्ती लाकडी आहे, कोणत्या लाकडाची आहे ते पण सागवान लाकडाची अजून मेन्शन करण्यात आलेलं नाही या ठिकाणी. इथं तोफ आहे शिवकालीन एकदम आणि याच्यावर एकदम जबरदस्त असं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. काय दादू फ्लेक्झिबल.
हां हां,
असं असतं.
तलवारीचा प्रकार आहे बुवा. एकदम फ्लेक्झिबल.
पाहिजे तसं आपल्याला हे करतो. मग आपण याच्याने बटाटे वगैरे कापतो, इथे हनवटी खालची लवंग असते ती कापतो.
हां हां
तर मित्रांनो आता वेळ आलेली आहे तुम्हाला आपल्या छत्रपती Shivajimaharaj आंचे वाघनखं दाखवण्याची. तर इथं बघू शकता एकदम जबरदस्त एकदम त्या काळचे वाघनखं बनवून म्हणजे वाघनखं आहेत. इकडं पण हे लोखंडीमध्ये आहे, त्याच्यानंतर हे आपल्या पितळीमध्ये आहे आणि हे पण वाघनखाचाच प्रकार आहे का कमेंट सेक्शनमध्ये सांगा मित्रांनो. हे तर दोन वाघनखं आहे तर आपल्याला माहिती आहे, आणि हे पण नवीन काय आहे म्हणजे हे पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता मित्रांनो. तर अजून खूप काही वस्तू आहे बघण्यासारख्या, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि इथं कोणी माहिती देणार राहील तर माहिती देणाऱ्यांकडनं पण तुम्हाला माहिती दाखवेल मी. तिकडे एक अंकल आहे ते पण सांगू राहील माहिती. चल तर अजून काही काही वस्तू आहे त्या पण दाखवते तुम्हाला मित्रांनो. आता इकडं बघू शकता, इकडं दांडपट्टा आहे या प्रकारचा, हा हार्डमध्ये आहे आणि तो फ्लेक्झिबलमध्ये आहे, तसं त्या काकाने दाखवले व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल.
तर मग त्यांच्या तिथली ढाल आहे.
हां.
हे आपले काही परशूचे प्रकार आहे. ताई कुठे गेली?
त्याला घेऊन बाहेर कुठेतरी.
हे आता बघा परशूमध्ये पण आहे ना, आता याची चोच आहे ना आपल्या पक्षासारखे दिसते. म्हणजे तेव्हा असं काम करणारा माणूस आहे ना, असं जीव ओतून काम करायचं की आपलं काहीतरी शेवट चांगलं नाव निघायला पाहिजे, तसं छान आहे. त्याच्यानंतर ही एकदम स्टँडर्ड आहे, ही बाहेरून एक्सपोर्ट झालेली आहे, त्या कंपनीचं शिक्का पण आहे त्याच्यावरती.
काय खाली कासवाची ढाल, ओरिजिनल कासव.
ही कासवाची ढाल आहे, हा ओरिजिनल कासवाची.
हो का? अरे बापरे.
बापरे बाप.
हा.
ओरिजिनल कसं आहे?
हो दाजी बरं का.
अरे बापरे बापरे,
अरे ओरिजिनल
ओरिजिनल कसं आहे? आता हे जोपर्यंत माहिती देत नाही ना तुम्हाला कळणार नाही लोकांना.
हा नाही, मला हे काय सांगतो म्हणतो, म्हटलं तुम्ही या नाही करतो ना, करतो ना.
कासवाची तर लिहून ठेवणार ओरिजिनल कासवाची ढाल, म्हणजे लगेच त्याचं
आता
कासुने ढाल.
कळतंय लोकांना पण.
आणलंय नाही,
हे पण आता गेंड्याचं कातडीचं मला
2 नंबरचे बघा.
हां,
बघ ना, त्याची माहिती सांगतो
त्याच्यापेक्षा बारीक बारीक
अच्छा.
त्यांना.
एवढा लेस आहे ते असे घडी पण घालता येतात.
हे सगळे सुपारी पोरं आहेत सगळे दोन आणि किती आहेत?
ते स्त्रियांजवळ राहायचं, म्हणजे स्वतःच्या रक्षणासाठी ठेवायचं ते. हा आहे ना, भाल्यामधला हा एक प्रकार आहे, भाला भाला.
बाला. हां.
ओके.
1, 2, 3 आणि 4, 4 मधून त्याचा उपयोग केला जातो. समजा मागून कोणी आला तर आपण मागून मारू शकतो, इथून पुढं आला तर ह्या याने असा समोर वार करू शकतो, इकडून आला तरी असं मारू शकतो.
अच्छा. हां. अच्छा.
आणि जास्तीत हे केलं की आपण पोटात पण घालू शकतो.
मोठा मोठा.
ओके.
ह्याला आपण फिरंगी म्हणतो. आणि तर ये ना 2 मिनिटं, 2 मिनिटं. याला आपण फिरंगी म्हणतो. ज्यावेळेस आहे ना आपण चलेजावचं आंदोलन केलं, इंग्रजांना आपण हुसकून देण्यासाठी, त्यावेळेस काय झालं, आपल्या लोकांच्या अंगावर काठ्या लाकडीतून, म्हणून मग त्यांनी काय केलं, ह्या लोखंडाच्या सळ्या बनवल्या. ह्या मुकामार ज्यावेळेस मारतो तो मुकामार आहे ना जखमेपेक्षा जास्त दिवस टिकतो, आणि ती जर जखम झाली तर ती आपण 8-10 दिवसांनी बरी होते, पण मुकामार आहे ना कमीत कमी महिनाभर राहतो.
अच्छा. हां.
बरोबर.
त्याच्यानंतर आता हे आपल्या भाल्याचा प्रकार आहे, तर त्याचा उपयोग केला जायचा.
नाही, हे काय आहे?
याला पुढे भाल्याचं बारीक टोक असतं लोखंडाचं लावलेलं, त्याच्यावर आपण हरण असतं ना, हरण, त्याचं शिंग आहे, हरणाचं शिंग आहे,
हां, हरण शिंग आहे, म्हणजे ओरिजिनल हरण शिंग आहे.
ओरिजिनल हरणाचं शिंग आहे.
बर. अच्छा अच्छा.
ते आपण ज्या राजाचा माल घेतला ना त्याच्यात ऑलरेडी सगळं मिळालं आपल्याला.
हां. अरे बापरे.
हा
का रे मामा, याची माहिती तू गोळा करतो का ते लोक जेव्हा तू तिथून घेतो तेव्हा ते देतात?
नाही, आपल्याला माहिती पडतं ना, आता अभ्यास करतो आपण, आपल्याला माहिती द्यावंच लागणार आहे, तर मग ते काम करण्यासाठी आपल्याला बोलावंच लागणार आहे ना. आता हे सगळं दानपट्ट्याचे प्रकार आहे, छोटे मोठे, त्याचे प्रत्येकाला डिझाईन वेगवेगळी आहे. आता हा आहे ना, हा आपल्या पोपटासारखा चोच दिसते आणि दिसायला पंचधातू पण असू शकतील एखाद्या वेळेस, इतकं सुंदर आहे. हे पण हैदराबादचे निजाम आहे, त्यांच्याकडून आणलेलं आपण. यांनी काय होतं, हे युद्धामध्ये वापरलं गेलं आहे जास्ती, वापरल्या गेल्यामुळं काय झालं, याच्यावर जास्ती वार झाले.
अच्छा अच्छा, मग तुटलं ते.
हा ते तुटलं आहे आणि ते काय झालं, असं जमिनीत राहिलं ना, ते पाणी लागलं त्याला,
ओके.
अच्छा.
पाणी लागल्यामुळे काय झालं, ते पूर्ण सडून
रज झालं.
झीज झाली त्याची.
गेलं. त्याला ते इथं ठोकून ठोकून आहे ना ते पातळ होऊन जातं.
अच्छा.
हा जो मधला पीस तयार करताना आहे ना त्याला ठोकावं लागतं.
हां. अच्छा.
ते ठोकलं की ते थोडंसं इथल्या जाडीपेक्षा थोडं पातळ होतं ते, त्याच्यामुळे ते पाण्यामध्ये राहिलं ना ते सडून गेलं ते.
पातळ होतं. अच्छा.
तुला दांड्यावर चांगला फिरवता येतो तो?
हां हो, मग रेकॉर्ड आपलं त्याचं खूप.
तुला फिरवता येतो ना?
हे आपल्या मराठा Talwar म्हणतो आपण याला, मराठा Talwar.
मराठा Talwar. बर बर.
हा,
अच्छा.
हे सगळ्यांचं आवडतं शस्त्र वाघनख.
वाघनख.
हा वाघनखातला हा वेगळा प्रकार आहे.
अच्छा, हां.
याला असे बारीक बारीक टोकं आहे.
म्हणजे कडक आहे काय?
हो, कडकच आहे.
अच्छा, कडकच आहे.
हे ना हाताच्या खाली टाकलं जातं आणि पाहिजे तसं तिथं आपल्याला बांधलं जातं.
हां. अच्छा.
हा, आणि हे दस्तान आहे आपल्या हाताला, हे दस्तान आहे इथे लावलं जातं आणि हे जे वरचं आहे हे इथं लावलं जातं.
अच्छा, हां.
म्हणजे आलेला वार आपण त्याला परत पाठवू शकतो. आणि हे हाताला इकडे ते बारीक आहे ते इथे लावलं जातं आणि जे मागे आहे ते इथे लावलं जातं. हे आपल्या मुघल तलवारी म्हणतो आपण या.
मुघल तलवारी.
हा, याला हे परस नाही आहे, त्याला आपण मुघल तलवारी म्हणतो,
काय नाही आहे?
परस म्हणतो आपण त्याला.
परस.
हा,
हां.
हे विटा म्हणून एक शस्त्र येतं, विटा.
विटा.
तो भाला असतो, त्याला मागे दोरी असते. आपण फेकला, मारला सैन्याला, तो परत घ्यायला जायला वेळ नसतो ना, किंवा जर तो मारला तर मग आपल्याकडे शस्त्र राहणार नाही. म्हणून महाराजांनी काय केलं, त्याला मॉडिफाय केला, त्याला मागे दोर बांधला. तो दोरीचा एक हातामध्ये इथं बांधलेलं असतं, त्यावेळेस आपण मारलं, फेकून मारल्यानंतर काय करतो, त्या मिनिटाला आपण उडी मारून तो परत मागे घेतो. मागे घेतलं की दुसऱ्या हाताने त्याला कॅच करून परत इथे उभा राहतो.
म्हणजे Shivajimaharaj च्या काळातलं आहे काय?
हे महाराजांच्या टायमातला आहे.
हो, बरं बरं.
याच्यामध्ये तीन प्रकार असतात. याला काटे काटे असतात लोखंडाचेच, हा एक प्रकार, काट्याचा दुसरा प्रकार आणि तिसरा प्रकार आपण चिंध्या गुंडाळतो त्याला आणि त्या ऑइलमध्ये 8-8 दिवस भिजत ठेवतो.
हां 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 हां
ज्यावेळेस गमीन येतात जास्ती त्यावेळेस आपण कमी लोक आहेत ते पेटून दिलं की मी त्यावेळेस त्याचा वापर होतो.
हां. पेटवून द्यायचं. हां. आणि खाली काय आहे?
त्याच्यातलाच प्रकार येतो,
हो का? हं.
म्हणून त्याच्यात लावला आपण त्याला. त्याची साखळी नाही मिळाली आपल्याला.
अच्छा अच्छा, हां.
हा
म्हणजे हा पुढचा भाग येतो, पुढचं मूठ येते पुढचा.
हा पुढचा भाग आहे. हा, आता याला काय झालं म्हणून मग ते काय करायचे, असं सगळ्या वस्तूला मॉडिफाय बनवायचे, नक्षीचं करून घ्यायचे.
हां हां. अच्छा.
पण त्यांच्यामध्ये एक वाईट गुण असा होता की हे जर बनवून घेतलं त्या माणसाला ते मारून टाकायचे.
मारून टाकायचं.
हा, त्याला जिवंत नाही ठेवायचे. त्याचं असं की त्यांनी केलं नाही पाहिजे, परत रिपीट नाही झालं पाहिजे.
बर. परत डबल क्रिएशन नको व्हायला. बरं.
आणि त्याच्या विरुद्ध आपल्या महाराजांचं होतं. महाराजांना असं समजलं की हा माणूस खूप छान काम करतो, महाराज त्याला राजाश्रय द्यायचे आणि त्याला संरक्षण द्यायचे आणि त्याला जिवंत ठेवायचे, कारण ती कला जिवंत राहिली पाहिजे आणि त्याला पूर्ण संरक्षण द्यायचे.
जिवंत राहील पाहिजे, बरोबर.
यांचं उलटं होतं,
अच्छा.
म्हणून त्यांनी असं त्याच्यात खूप खूप छान छान.
म्हणजे सगळे मुघलकालीन आहे ते आर्किटेक्ट.
हो, मुघलकालीन सगळे. हो
हे पण छान आहे, म्हणजे बघ ना ते घोड्यावर बसलेला, घोड्याचे फेक करणारा, हे जबरदस्त
हो हो हे भाल्यांचे प्रकार आहे.
हे बाले टोक आहे.
सर या ना, भाल्यांचे प्रकार आहे.
हां.
आता इथे खाली दांडे असते, हे जवळून खेळण्यासाठी वापरले जातात.
अच्छा, हां. हां.
जे दुसरे आहेत ते आपण फेकून मारून ते करतो, ते पण आहे आपल्याकडे. ही आपली मराठा Talwar आहे.
मराठा Talwar.
हा, हिला काय केलं महाराजांनी आहे ना, मॉडिफाय केला हिला.
अच्छा.
हे आपण परस लावला.
हां.
हे काय होतं, हे एवढंच होतं पहिले.
अच्छा.
एवढं असल्यामुळे काय व्हायचं, आपल्या बोटांना त्रास व्हायचा.
बसायचं नाही हातामध्ये.
हा, आणि बोटांचं नुकसान व्हायचं, हाताला लागायचं. जखम झाल्यामुळे मग तो दुसऱ्या दिवशी युद्धाला निकामी होऊन जायचा हात. म्हणून मग महाराजांनी काय केलं, हे बनवलं. याची लांबी कमी होती, तर हिने महाराजांनी लांबी वाढवली. लांबी वाढवून याचं वजन कमी केलं. याचं वजन पहिले जवळजवळ 1.5 किलो, 1.75 किलो, 2 किलोच्या पुढे असायची, तर महाराजांनी याचं वजन पण हलकं केलं. ही आपली मराठा Talwar. तेगा पंजाबी लोक जास्ती वापरतात याच्यात.
Talwar टाईपच आहे पण ते.
Talwar टाईपच आहे. इथे पुढे झाडं आहे, इथे मध्ये रुंद आहे आणि इथे परत मोठे आहे तेवढंच आहे.
रुंद आहे पाठी पुढे. अच्छा, हां.
आपण त्या राक्षसाच्या हातात बघतो ना आपल्या एखाद्या, त्या टाईप येते.
हां हां. अच्छा, हां.
हे ना पूजेच्या वस्तू आहे. आता याच्यावर हत्तीचं चित्र आहे, याच्यावर सिंहाचं चित्र आहे, याच्यावर घोड्याचं चित्र आहे.
बरोबर, हां.
तर हा घोडा म्हणजे ते घोड्याचे जे सैनिक राहायचे त्याच्यासाठी हे राहायचं.
हे युद्धात वापरत नव्हते?
नाही, हे युद्धात वापरत नव्हते, ही युद्धात वापरायचे.
अच्छा.
याला चांदीचं काम होतं.
चांदीच होतं का हे?
हा, चांदी होती याला.
अच्छा.
हा, कारण मुघलांच्या टायमातली आहे ना ही, त्याच्यामुळे याला चांदी वगैरे छान होतं.
हां
हे आपली गुप्ती याच्यामध्ये काठीमध्ये असते ती.
हां हां.
काठीमध्ये असल्यामुळे काय वाटतं, म्हाताऱ्याच्या बाबाची काठी कशी असते बुवा, तो चाल पण.
ची काठी.
हो. आता याच्यामध्ये परी बनवली एक छान.
हां
त्याच्यानंतर इकडे हत्तीचं चिन्ह आहे, एक माशाचं चिन्ह आहे, असं वेगवेगळे प्रकार आहे त्याच्यामध्ये.
हां. अच्छा.
आता हे सडून गेलं आहे, हे पण हात आपल्या बोंड आहे एका शिंगाचं.
शिंगाचे.
हे आपल्यासमोर आहे ना बाणं दिसत आहे बघा, बाणं आहे.
हां.
हा आपला धनुष्य आहे. ही काडीसुद्धा आहे ना याचीच आहे, बांबूचीच आहे.
बर.
हा, आणि याला इथे आतमध्ये बसवण्यासाठी सुद्धा त्यांनी जागा केलेली. ही काठी वेळ झाली की याच्यात ठेवून दिली की त्याच्यामध्ये बसून जाते. म्हणजे इतकं तेव्हाचं प्रगत, हा प्रगत होता.
अच्छा, हे असं मध्ये गॅप आहे त्याला.
हा, त्याच्यानंतर आपल्याकडे हे बाणांचे जे टोक आहे, हे आपल्याकडे कमीत कमी 16 प्रकारचे बाण आहे. याच्यावरती एक छोटा त्रिकोण आहे. त्याच्यानंतर हा छोटा त्रिकोणामध्ये बारीक नक्षी बघा, इतकी सुंदर आहे.
अरे हो, नक्षी काम येतं.
ताई बघ किती छान आहे.
नक्षीकाम आहे त्यात.
इतकं छान आहे की आजचा माणूस बघूच पण नाही शकत आणि करू पण नाही शकत.
हा. असं हे हे ते असं पंखासारखं केलेलं आहे.
हो हो. आता हे जाड आहे, हे जाडचा याचा अर्थ असा की ज्यावेळेस आपण मारतो तर रपकन इथं बसलं की तिथं तेवढा भाग डॅमेज होतो आणि हे बाकीचं आहे ते हे पटकन आतमध्ये घुसतात. हा एक अजून मोरासारखं चित्र आहे. हा मोरासारखं चित्र आहे. याचा उद्देश असा आहे की ज्यावेळेस आपल्या पोटात जातं ते आपण काढायला जातो तर हे जो मागचा भाग आहे तो पूर्ण खराब करून टाकतो आणि त्याच्यावर अजून जास्ती फाडतात ते.
हम्म. तो आतडे आतडे काढ.
हे सांगितलं ना तुम्हाला कुऱ्हाडी बंदूक नाही सांगितली ना?
नाही, हां.
ही बंदूक आहे का?
हो हो.
ही बंदूक आहे सर.
याच्यात बारूद भरली जाते, इथे वात लावली जाते, इथे दगड ठेवला, ही जी खटकी आहे याच्यावर टाकली की या खटकीमुळे ती दगड आहे ना पेट घेतो, पेट घेतल्यामुळे ही बारूद बाहेर फेकली जाते.
हां हां. अरे बापरे, बंदूक आहे सर.
आता मला दिलेली बारूद आहे ना माझ्याकडची संपली तर मग हातात घेऊन युद्ध करायचं, याला आपण कुऱ्हाडी बंदूक म्हणतो.
हां हां. अच्छा अच्छा.
ओके.
छत्रपती उदयनराजेंकडे पण आहे, संभाजीराजेंकडे नाही, ते आपल्याकडे.
बर.
हो. आता आपण मगाची जी पाहिली ना मराठा Talwar, त्याच्यात अजून महाराजांनी काय केलं, याला मॉडिफाय केलं अजून.
अरे इकडे ये, बघ इकडे,
हा पुढे त्याला भाग लावला.
हम्म
ह्या भागामुळे काय झालं, हे आपलं पूर्ण इथलं जे कवर होतं हे
इकडे मी.
हम्म.
हाताचं पूर्ण वाचायला लागलं.
हे बघ काय इथे बघ ना, कसे काय काय बघ, हे काय काय
या एवढ्या याच्यामुळे त्यांना आयडिया आली.
तू बाजूला होता.
ते.
पाणी लागलं आहे त्याला.
हां.
आता आपल्यासमोर राजा राणी ठेवली आहे.
हे पण सगळे शिवकालीन आहे का हत्यार?
सगळं सगळं शिवकालीन, हो, शिवाजी महाराजांच्या टायमातलं.
Shivajimaharaj च्या काळातले?
हे महाराजांनी स्वतः ज्या सरदाराचा सत्कार केला होता त्या सत्काराकडून सत्कार ज्याचा केला होता त्या सरदाराकडून आपण घेतलेलं आहे.
हां. हो का?
हो, खूप अँटिक आहे एकदम.
बरोबर. अच्छा, म्हणजे अँटिक आहे, पूर्ण अँटिक राव.
इथं बघा, हो, हे इथं तिच्या कमरेला असलेला तिचा जो सोन्याचा
राजा राणीच आहे.
कमरपट्टा वगैरे.
पट्टा आहे, इथं हाताच्या बंद्या आहेत, डोळ्याच्या वरती आपल्या ते बिंदी आहे आपल्या केसाला लावतो ती पण आहे.
हां. बाजूबंद.
इथे आंबोडा टाकला आहे, त्याच्या मागे जे बारीक हे असतं
हां.
फुल फुल असत.
ते असतं, ते फुलं पण आहे.
म्हणजे खूप जबरदस्त काम आहे त्याच्यावर.
जबरदस्त आहे, खतरनाक.
हो.
खूप छान आहे.
त्याच्यानंतर त्याच्यातला हा एक वेगळा प्रकार आहे.
हां.
हा पाय आहे, हा माणसाचा आहे, नाही ही बाय,
हम्म. हा, पाय
मासा आहे तो. नाही, पाय पाय.
हा मासा टाईप आहे, पाय आहे,
हां.
पाय.
ही लेडीजचा पाय आहे, हा जेंट्सचा पाय आहे, ते धोतर आहे, ही साडी आहे
अच्छा अच्छा, असं आहे काय?
हम्म.
अरे बापरे.
आणि पायामध्ये जे तोडे पण आहे, असं खूप सुंदर बनवलं आहे.
हां हां
हे मिरी आहे आपल्या धोतराची, हे साडीची पण मिरी आहे, असं खूप छान बनवलं आहे.
हां. बर.
आता हा राजा आहे ना, त्याचं ते कर्णफुल आहे बघा किती सुंदर आहे.
हां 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 हां.
तर झिरो टोपमधले जे टोप आहे त्याच्यावरच्या मागे जे केस आहे ते केससुद्धा टाकले त्यांनी.
म्हणजे ॲक्च्युअल त्यावेळेस असा वेशभूषा होती लोकांची त्यावेळेस.
हा, आणि अलंकार आहे सगळे त्याच्या अंगावरचे, ते सुद्धा आहे बघा त्याच्यात.
हां. पूर्ण कोरीव तरी बघा काय ते.
त्याच्यानंतर हे जे वेपन्सला जे नाव आहे त्यांचं, ते त्या ह्या कंपनीचं नावसुद्धा याच्यावरती, म्हणजे एवढी चांगली Talwar आहे
हां. अच्छा.
नाही मला इथे हे डी दिसतंय बरं, डी दिसतंय.
आपल्याकडची. हा, हे बा याच्यावर
हां हां हां
आता ही Talwar आहे ना, एकदम खूप चांगले नावातले सरदार होते, त्यांची नाव नाही सांगत, नाव नाही सांगायला लावलं त्यांनी.
हां. अच्छा.
आता ही Talwar अशी पूर्ण वाकते.
ही.
हो, पूर्ण फ्लेक्झिबल आहे आणि सोडली की पूर्वस्थितीत येते.
बर. हो का?
हो, दानपट्टा टाईप एकदम.
दानपट्टा टाईप.
आणि नक्षी पण बघा किती सुंदर आहे, असं चांदीसारखं एकदम छान त्याच्यावर हे दिसतात.
त्या सुद्धा सरदार ते एक्झिस्टिंग आहे.
हा, म्हणजे 100 माणसं मारले की ते स्टार असतो तो बारीक.
हो का?
हो
ओके.
अच्छा अच्छा.
हो. हे बघा, हे आत्ता पण एकदम किती धार आहे, हे बघा इतकी छान आहे.
हां हां हां. पूर्ण धाव खतरनाक धार आहे.
आता यामध्ये आपण संभाजीनगरला गेलो होतो ना, ते ओल्लं झाल्यामुळे थोडंसं स्क्रच आला त्याला.
हां
हे जेजुरीच्या मंदिरात जो खंडा आहे त्याला खंडा म्हणतो आपण.
हां.
हा त्याची छोटी प्रतिकृती आहे. इथे वेगळं आहे, इथे छोटं आहे आणि परत इथे मोठं आहे. याचा हाताला पण धरण्यासाठी हे मोठं आहे, म्हणजे हात पूर्ण याचा बॅलन्स होतो आणि हाताला इथं कुठल्याही प्रकारची इजा होत नाही याच्यामुळे.
अच्छा अच्छा.
हो. आणि हे पण मोठं ठेवलं म्हणजे आलेला वार इथं थांबला की तो बोटं कापत नाही आपले.
बरोबर.
हे ज्यावेळेस हत्ती युद्धाच्या वेळेस हत्ती ऐकत नसला तर त्याला असं त्याच्या मधल्या माथ्यात लावलं की तो पळवतो किंवा त्याला थांबलं म्हटलं की तो थांबतो.
अंकुश. हां. अंकुश म्हणता याला, अंकुश.
अंकुश म्हणतात त्याला.
बरोबर.
हे मुघलच तलवारी आहे.
हां. मुघलकालीन Talwar सगळं.
हा मुघलकालीन तलवारी. ह्याकडे वक्र झोप आहे.
हां.
ही आपण जशी पाहिली ती झोप, याच्यामध्ये ही थोडा वाकडा आकार आहे म्हणून आपण त्याला वक्र झोप म्हणतो.
वक्रतोप.
हा झोप ही मुघलच आहे.
किती प्रकारची Talwar आहे. <laughs>
एका तलवारीला 16 प्रकारचे नाव आहे.
हो का?
हो, मध्यम, परस, शेमी असं वेगवेगळे नाव आहे. दिसते ना, ही इंग्रज अधिकारी 1859चा, त्याचं नाव आहे या तलवारीवरती.
बर. हो का?
हो, इतकी छान आहे, त्याच्यावरती नाव आहे.
त्याचं नाव आहे. अच्छा.
ही त्याची मूठ आहे आतमध्ये.
मूठ त्याची तलवारीची.
हा तलवारीची म्यान आहे, म्यान आहे.
मॅन मॅन.
ही कर्नाटकामध्ये वापरली जाते, ही कर्नाटकी लोकांची आहे.
हां
ही आपली मराठा Talwar आहे, एकदम छान आहे. बघा किती सुंदर, एकदम पूर्ण स्पष्ट दिसतं त्याच्यात.
हां. याला पण धार आहे तशी.
हो, एकदम मस्त धार आहे. याला पण दोघांना पण चांदीचं काम होतं.
चांदीच होता.
हा, हे काढलंय.
दिसतं चांदीच थोडंसं.
हा, हे मुघलमध्ये मोडतात.
हां.
आपल्या कटेरी हे ज्या हा कट्यार महाराजांच्या चित्रात आहे बघा.
कट्यार कट्यार. हां हां
आता या दोन छोट्या आहे ना, याला आपण बच्चा कट्यार म्हणतो.
हां. बच्चा.
बच्चा कट्यार म्हणजे आपल्या राजघराण्यातल्या ज्या स्त्रिया असतात त्यांच्या स्वतःच्या संरक्षणासाठी वापरल्या जातात.
हां. अच्छा.
आता याच्यात पण असे याच्यावर वेगवेगळे सिम्बॉल आहे. हे वेगवेगळ्या संस्थांचे त्याचे शिक्के आहे, म्हणजे त्या संस्थांचं नाव आणि त्याचं हे असलं की हे वेगळ्या संस्थांचं, हे असलं की वेगळ्या संस्थांचं, असं त्याचे डिवायडेशन असतं. तसं मी म्हणतो मी मराठा, तुम्ही ब्राह्मण, असं त्या टाईप त्याचं पण वर्गीकरण केलं जातं त्याच्यात.
हे तिन्ही पण आहे ना केरळमधले जे आपले लोक आहे लढाई जसे आपल्या इथं आपण मराठा म्हणतो किंवा आदिवासी आपले लोक, तसेच ते तिथं साऊथ इंडियन लोक आहे, त्यांचा हा सिम्बॉल आहे.
साऊथ इंडियन त्याचे.
इथे माणसाचं चित्र आहे याच्यावरती, याला आपण नायर Talwar म्हणतो.
अच्छा. हां. नायर.
नायर
बर.
आपल्याच काही Talwar आहे छोट्या मोठ्या.
अच्छा.
हे आपल्या मराठा Talwar आहे.
मग म्हणजे सगळ्या मराठा तलवार परस आहे, मुघल तलवारीला अजिबात नाही.
हो, अजिबात नाही.
हा फरक आहे त्या गोष्टीमध्ये.
आता हे छोट्या मुलाचं चिलखत आहे आपल्याकडे.
हां.
ज्यावेळेस त्यांच्या राजघराण्यातला जो मुलगा असतो त्याचं संरक्षण ते पण महत्त्वाचं असतं, म्हणून हे त्याच्या मापाचं बनवलेलं आहे.
हां.
आता ह्याच्या बाजूला लावलं आहे ते आपण चिलखत तोडणारा खंजीर. हा हे जे चिलखत तोडण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा.
बर.
याचं वजन कमीत कमी 4 किलो आहे.
या खंजिराचं.
हो.
बर.
आणि हा चेहरा दिसतोय हा आपलं डोक्याचं, डोळ्याचं, मानेचं संरक्षण करतं, म्हणून त्याचा वापर होतो.
बर.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल काकांनी आपल्याला एकदम अशी मस्त माहिती सांगितली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जेवढे पण शस्त्र आहेत त्यांची एकदम मस्त माहिती सांगितली. तर काका आहेत नाशिकचे आहेत. तर काका तुमचं नाव काय?
माझं नाव आनंद शंकर ठाकूर, श्रीराम शिवकालीन मर्दानी खेळ आखाडा. माझा आखाडा पण आहे. मी पोरांना लाठीकाठी 40 वर्षापासून शिकवतो.
तर मित्रांनो, काकांनी एकदम अशी मस्त माहिती दिली. तर काका आपल्याला इथं 3 दिवस ना 3 दिवस आहे ना प्रदर्शन, 3 दिवसासाठी मालेगावात.
3 दिवस आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी प्रदर्शन बघायला या आणि या मिळालेला संधीचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त आनंद घ्या. आपला इतिहास काय होता, आपल्या सरदारांनी केलेलं काम आणि त्यांनी वापरलेले शस्त्र, त्याचं सगळं तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जे आपण मुंबईला जाऊन बघायला 300 रुपये 200 रुपये वाया घालवतो, परत जायला वेगळे पैसे लागतात. इथे तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या वतीने तुम्हाला सगळं बघायला मिळतं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघायला यावं ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद काका, तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल काकांनी एकदम अशी मस्त माहिती सांगितली आणि याच्या आधी आपल्याला म्हणजे काकांचे होते पण ते दुसऱ्या लोकांना म्हणजे गाईड करण्यामध्ये व्यस्त होते, त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी जास्त बोलू शकलो नाही. नंतर आपल्याला चान्स मिळाला माहिती, त्यांनी एकदम मस्त चांगल्या प्रकारे माहिती दिली. ज्या ज्या तलवारींचे नाव आपल्याला माहिती नव्हते त्या त्या तलवारींचे नाव त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे आणि डिटेलमध्ये सांगितलं. काकांचं मर्दानी खेळचा आखाडा आहे नाशिकला, त्यांनी पण सांगितलं. मित्रांनो, ह्या व्हिडिओचं एंड मी इथंच करणार आहे आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye.